shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिन महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. आणि बारा डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला असणार आहे. तसेच सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी दोन हजार चोवीसची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास हा होणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा मोठ्यात मोठ्या कर्जापासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंट मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं असं म्हटलं जातं. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणून आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची आणि पूजा केल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे त्यावर आपल्याला शिंपडायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा आपल्याला शिंपडायचं आहे, कारण आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली किंवा कोणतीही वाईट गोष्ट जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते. आणि असं हे जल जे आहे जर आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी शिंपडलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. जल शिंपडून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जी गरिबी आहे, दरिद्रता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याची सुद्धा पूजाही करून घ्यायची. उंबरठ्याची पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला तीन फुलं टाकायची आहेत. तीन लाल रंगाची आपल्याला फुलं जी आहेत ती त्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा जो कळश आहे तो आपल्या उंबरठ्यावर ठेवायचा. आता कुठे ठेवायचा आहे तर जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते त्या उजव्या बाजूला आपल्याला हा कळश जो आहे तो ठेवायचा. डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला हा कळश जो आहे तो ठेवायचा आणि त्यावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटवर आपल्याला थोडंसं गूळ आणि थोडीशी चणा डाळ जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर ह्या कळशाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. असा हा मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी कळस स्थापन केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही भरभरून प्रसन्न होत असते. आता हा कळस संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आहे शुक्रवार. शुक्रवारी सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला हा कळस जो आहे तिकडनं उचलायचा. कळशामधलं जे पाणी आहे ते आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालायचं आहे आणि त्याचबरोबर जे वरती प्लेटमध्ये आपण गूळ आणि चणा डाळ ठेवलेली आहे ती आपण एखाद्या झाडाखाली नेऊन पशुपक्ष्यांना खायला घालू शकतो किंवा अगदी गाईला खायला दिली तरीही चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही भरभरून प्रसन्न होते आणि जर आपल्या धनाच्या देवीची कृपा झाली तर आपल्या जीवनामध्ये असणारी जी गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जापासून मुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपलं मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.